Hi friends, welcome back to my channel. तर आज मला तुम्हाला सांगायचं होतं की आपलं वजन का वाढतं आहे. कित्येक जण असं म्हणत असेल की माझं जेवण खूप कमी आहे आणि मी शुगरसुद्धा खात नाही आहे, बाहेरचं प्रोसेस फूडसुद्धा खात नाही आहे किंवा चॉकलेट्स खात नाही आहे, बिस्किट्स खात नाही आहे, तरी देखील माझं वजन का कमी होत नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की माझी आत्ताच डिलिव्हरी झालेली आहे, 11 महिने झालेले आहेत. तर डिलिव्हरी जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा माझं खूप वजन वाढलं होतं, पण आता माझं वजन खूप कमी आहे. तुम्ही पाहू शकता, इथे मी फोटो देते. तर मी स्वतः एक्सपेरिमेंट केलं की म्हटलं एवढं कसं काय अवघड आहे की आपल्याला वेट लॉस करणं इतकं कसं काय, देवाने दिलेलं शरीर आहे, मग असं का की खूप एकदम वेट वाढताना तर वाढतच जातं, कमी तर कमी, आपण काय करू शकत नाही का इझिली, मला हा विचार आला. पण मी तुम्हाला खरं सांगू का फ्रेंड, की मला आता कळालं की वजन कसं आटोक्यात ठेवायचं आहे आपल्याला. कारण मी व्यायाम करत नाही, काय नाही, दोन दोन लेकरं आहेत, माझ्याकडनं व्यायाम होत नाही आहे. तर खूप सारं प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढतं, पोटांचा घेर वाढतो, सर्व काही, पण सगळं फॅट लॉस मी केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगते कसं. तर म्हणतात की संध्याकाळी 6 वाजता जेवा, पण आता ज्यांचे 2 लेकरं आहेत, घरचं सगळं उलत पालत आहे की टाईम नाही, टेबल नाही आहे, तर काय होतं की मी आता कधी 10 वाजता जेवते, कधी 11, कधी रात्रीचे 11:30 होतात. मी म्हणत नाही की ही चांगली गोष्ट आहे, पण हा लेकरं आहेत तर आता होणारच आहे. पण काय करायचं की काही जण काय करतात की थोडासा भात घेतात, थोडीशी चपाती घेतात आणि सर्व काही ताटामध्ये असायला पाहिजे. पण फ्रेंड्स, त्यामुळेच आपलं वजन वाढतं. एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, खाल्लं तर फक्त चपातीच खायची आहे आणि नाहीतर खाल्लं तर फक्त भातच खायचं आहे. जर तुम्ही 3 चपाती खात असाल, 4 चपाती खात असाल, तर खाल्लं तर तुम्ही चपाती भाजीच खावा, नाहीतर तुम्ही असं करू नका की चपाती पण घेतली, भाजी पण घेतली आणि त्याच्यासंगती थोडासा व्हाईट राईस पण घेतला. नाही, खाल्लं तर फक्त चपाती खावा, नाहीतर 2 ताट प्लेट भरून तुम्ही राईस खावा, खाल्लं तर राईस खावा. आणि जर तुम्ही फक्त भाजी जर तुम्ही चपाती आणि भात दोन्ही संगती घेतलं तरी तर तुमचं वेट वाढणार आहे. आता वेट आटोक्यात कसं ठेवायचं, तर हा एक मंत्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की रात्रीचं जरी जेवण करत असाल तर त्याच्यामध्ये फायबरचा इंटेक चांगला असायला पाहिजे. म्हणजेच काय, तर कांदा कापलेला असायला पाहिजे, टमाटा कापलेला असायला पाहिजे, बीटचे छोटे छोटे तुकडे, काकडीचे छोटे छोटे तुकडे, अजून गाजरीचे छोटे छोटे तुकडे, त्याच्यावर एक लिंबू मस्तपैकी मारलेला, त्याच्यावर ब्लॅक सॉल्ट, हे तुम्ही जेवणासंगती खायचे किंवा जेवणाच्या थोडंसं अगोदरपासून सुरुवात जरी केलं तरी चालतं. तर हे फायबरने काय होणार आहे की तुमचं वजन आटोक्यात राहण्यास खूप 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 मदत होणार आहे. तर तुम्ही एकच लक्षात ठेवायचं की तुम्ही दुपारच्या आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये फायबर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला खायचं आहे. आणि मग सकाळचं कधी जेवायचं आहे, तर मी तुम्हाला सांगते की सकाळी तुम्ही लगेचच नाश्ता करू नका की आता भूक भरपूर लागली की 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता चला चहा पिऊया आणि चला काहीतरी खाऊया, नाही. तुम्ही मस्त सकाळी कोमट पाणी थोडंसं प्या आणि त्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्हाला सहन होत नसेल तर 11 ते 11:30 ह्या दरम्यान तुम्ही ब्रेकफास्ट करायला प्रयत्न करा की मी ह्या दरम्यान मी ब्रेकफास्ट करणार आहे. मग आता ब्रेकफास्टमध्ये काय आहे, तर तुम्ही साधंसं पोहे म्हणा किंवा आता मॉर्निंगमध्ये फ्रेश वाटायलाच पाहिजे तर तुम्हाला चहा, कॉफी, पण असं करू नका की तुम्ही चहा आणि कॉफी पूर्ण एक कप पिऊ नका. चहा आणि कॉफीचं प्रमाण तुम्ही इतकंसं करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही शुगर इतकी घालत असेल तर फक्त इतकीशी करा, म्हणजे बस फक्त नावापुरतं तुम्ही चहा इथे प्यायला पाहिजे. चहा संगती बिस्किट बिस्किट काहीच खायचं नाही. खाल्लं तर तुम्ही पोहे खावा किंवा उपीट, शिरा, उपमा, इडली असं काय असेल ते नाश्ता करा. आता जेवण, तर जेवण कधी करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला 1-2च्या सुमारास जेवण करायचं आहे. आणि जेवणामध्ये काय डाळ तुम्ही घेत असाल किंवा चपाती बिपाती, तिथं पण असंच करायचं आहे की तुम्ही खाल्ले तर चपातीच खायचं आहे, खाल्लं तर राईसच खायचं आहे. आणि त्याच्या संगती देखील मेक शुअर की तुम्ही फायबर भरपूर प्रमाणात खायचं आहे आपल्याला, जसं की काकडी, गाजर, मुळा आहे ते, म्हणजे जे तुम्हाला फायबर आवडतं ते. मग त्याच्या दरम्यानमध्ये थोड्या वेळाने तुम्ही फ्रूट्स खा, ज्यूस प्या, तुम्हाला जे आवडेल ते आवडेल, किंवा बीटचा ज्यूस घ्या. त्यानंतरनं तुम्ही 5-6 वाजता देखील थोडंसं काहीतरी खाऊ शकता. म्हणजे दिवसभरातून तुम्ही किती पाहिजे तेवढं खाऊ शकता, पण मेक शुअर की तुम्ही शुगर कमी खावा, तुम्ही प्रोसेस फूड कमी खावा, तुम्ही पॅकेट फूड कमी खावा, तुम्हाला जे खाऊ वाटतं ते तुम्ही खावा, पण ते हेल्दी खावा, बस इतकंसंच आहे. आणि जर तुम्हाला जास्त गोड खाऊ वाटत असेल तर तुम्ही खजूर खावा, तुम्ही मनुके खावा, तुम्ही एखादं छोटं डार्क चॉकलेट खावा, तर ह्याच्यावर जास्त भर द्या. तर अशाने ना आपलं वजन खूप कमी होणार. आणि तुम्हाला जर भातच खायचा असेल तर काय होतं, आपण कधी कधी पांढरा राईस खातो, तर पांढऱ्या राईसमध्ये ना काहीच व्हेजिटेबल्स नसतात, त्यामुळे त्याच्यात फक्त कार्बोहायड्रेट असतात, त्यामुळे आपलं वजन वाढतं. तर काय करायचं आहे की जेव्हा आपण भात खाणार आहोत तर त्या भातामध्ये मेक शुअर तुम्ही कांदा घाला, टमाटा घाला, गाजर घाला, वटाणे घाला, बटाटे घाला, म्हणजे पूर्ण तुम्ही व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये टाका. आणि जेव्हा तुम्ही हे व्हेजिटेबल्स त्याच्यात टाकचाल तर हे फायबर त्याच्यामध्ये जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला राईस हा तुमच्यासाठी हेल्दी राईस असणार आहे आणि त्याच्यात फायबर असल्यामुळे तो पचनास देखील हलका असणार आहे आणि त्याच्यामुळे ना तुमचं भरपूर प्रमाणात वेट लॉस होणार आहे. तर हे गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की आपल्याला एकदम व्यायाम करायचा आहे आणि एकदम शरीराला त्रास द्यायचा आहे आणि एकदमच जेवण सोडायचं आहे असं नाही. तुम्ही सगळं खावा, व्यवस्थित खावा, हेल्दी खावा, जास्तीत जास्त फायबर खावा, जास्तीत जास्त फ्रूट्स खावा बस. आणि रात्री कधी जेवणाला तुम्हाला वेळ, लवकरात लवकर जेवणाचा प्रयत्न करा किंवा सकाळी 11 साडेअकराच्या नंतरच तुम्ही नाश्ता करण्याचा थोडा इथं प्रयत्न करा. सकाळी फक्त कोमट पाणी प्या किंवा जे तुमचं ड्रिंक असेल ते तुम्ही ड्रिंक घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा पूर्णपणे तुमचे जे काय म्हणतात जवळजवळ 2 महिने लागतील तुम्हाला, हे थोडंसं हार्ड पडेल पण खूप खूप इझी आहे वेट लॉस करणं आणि ज्या आहे त्या वेटमध्ये राहणं, शेपमध्ये राहणं इतकं काही अवघड नाही आहे. तर म्हणून मी तुम्हाला म्हणते की खूप इझी आहे, टेन्शन घेऊ नका. तर व्यवस्थित खा, हेल्दी खा आणि तुमची काळजी घ्या. बाय.